ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यातील मटका व गुटख्यासह सर्व अवैध धंदे बंद करा, अन्यथा आमरण उपोषण, डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा इशारा. मिरज ग्रामीण हद्दीमध्ये मटका बुक्की अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी छापा मारून मोठी कारवाई केल्याबद्दल एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी त्यांची भेट घेऊन या कारवाईचं स्वागत करत अभिनंदन केलं.
मिरज विधानसभा क्षेत्रासह सांगली जिल्ह्यातील मटका, गॅस रिफिलिंग, खाजगी सावकारी, गुटखा यासह इतर सर्व अवैध धंद्यावर तात्काळ कारवाई करून बंद करावेत अशी मागणी केली आहे. मिरज शहर आणि ग्रामीण भागात पंधरा ते सोळा बुक्की मालक आहेत. त्यात प्रत्येक मटका बुक्की मालकाकडून दोन लाखापासून ते सहा लाखपर्यंत प्रति महिन्याला पोलिसांना हप्ता सुरू असल्याची चर्चा होत असल्याचा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला. सांगली जिल्हा पोलीस मुख्यालय येथे कार्यरत असलेला कर्मचारी निळे हा महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे वारंवार येत असून हद्दीतील कलेक्शन करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यासाठी गांधी चौक पोलीस ठाण्यातील दोन महिन्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीची मागणी करत याची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी करून पंचवीस जानेवारीपर्यंत सांगली जिल्हा व मिरज विधानसभा क्षेत्रातील मटका व गुटखा, बेकायदेशीर देशी दारू विक्री, खाजगी सावकारी, गॅस रिफिलिंग सह इतर सर्व अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद न केल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा एमआयएम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.